हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे डांगराच्या फुलाची भजी बनवणार आहे. तर आमच्या शेतामध्ये ना डांगर लावलेला आहे, तर आता आपण तोडून घेऊया फुलं. तर आम्ही ना इकडे डांगर लावलाय आणि डांगराचे वेल ना खूप झाले. तर आता फुलं तोडून घ्यायची डांगराची. तर हे बघा इथं आहे. तर हे फुल फुललेलं आहे पिवळ्या कलरचं. तर हे ना मी आता भजी बनवायला तोडून घेते. तर अजून फुलं मी शोधते इकडे आहेत का. तर इथं पण एक फुल आहे मस्त असं. तर या ना वेलाला कोण कोण भोपळा पण बोलतात, आम्ही डांगर बोलतो, कोण कोण लाल भोपळा पण बोलतात. तर अशीच मी फुलं ना आता तोडून घेते. तर इथं पण फुल एक खूप मस्त आहे, ते पण मी तोडून घेते. तर मस्त असं फुल आहे, एकदम पिवळ्या कलरचं आणि एकदम ताजं ताजं फुल आहे. तर अजून बघते मी इकडे फुलं आहेत का. तर इथं पण एक फुल आहे. तर चार सापडलेत, मी अजून शोधते इकडे आहेत का. तर इथं पण एक फुल आहे, मी तोडून घेते. तर फुलं मी तोडून घेतलेत डांगराचे. तर आता आपण जाऊया याची भजी बनवायला. तर इथे ना डांगराचे फुलं तोडून घेतले. तर आता ही फुलं ना आधी मी साफ करून घेणार आहे. तर आता मी साफ करते. तर आता ही ना डांगराची फुलं आहेत ना, ही मी साफ करून घेते. तर त्याचा ना देठ काढून घेते मी फुलांचा. आणि या पाकळ्यात ना फुलाला हिरव्या कलरच्या त्या पण मी काढून घेते. आणि फुलाच्या मधला भाग आहे ना तो पण मी काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे फुलं मी साफ करून घेतले. तर अशीच मी फुलं ना आता हे साफ करून घेते. तर आता झालीत फुलं साफ करून सगळी. तर आता फुलं ना मी धुवून घेते. तर इथे मी भांड्यामध्ये पाणी घेतले, तर फुलं ना मी धुते आता.
तर आता अशीच ना मी सगळी फुलं धुवून घेते. तर आता झालीच सगळी फुलं धुवून. तर आता मी बेसन मिक्स करून घेणार आहे. तर इथे एक वाटी बेसन घेतले, तर हे भांड्यामध्ये घालून घेते मी. इथे तीळ घेतले एक चमच, ते पण घालते मी. हळद घालते अर्धा चमच, लाल मसाला एक चमच घालते आणि चवीनुसार मीठ. तर आता ना मी पाणी घालून मिक्स करून घेते बेसन. तर थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेते मी. तर आता बेसन मिक्स करून झाले आणि मी ना मीडियम असं बेसन ठेवले, म्हणजे एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही. तर आता झाले मिक्स करून. तर आता मी बनवणार आहे फुलाचे पकोडे. तर ना कढईमध्ये तेल ठेवले, तेल गरम पण झाले. तर इथं मी फूल घेते आणि इथं मिक्स केलेलं बेसन आहे त्याच्यात ना डुबवून घेते मी फूल आणि ना तेलामध्ये सोडून घेते मी. तर आता असंच ना दुसरं पण फूल मी घालून घेते कढईत. तर आता पकोडे ना मी पलटी करून घेते आणि लाल होऊस तर ना मी चांगले तळून घेणार आहे पकोडे. तर आता पकोडे झालेत तळून, तर आता मी प्लेटात काढून घेते. तर आता ना मी दुसरं पण फूल ना बेसनामध्ये डुबवून घेते आणि तेलात ना सोडून घेते मी.
तर असंच ना दुसरं पण फुल मी घालून घेते कढईत. तर झालेत आता सगळे पकोडे कढईत घालून. तर आता मी तळून घेणार आहे. तर आता हे पकोडे ना मी पलटी करून घेते, म्हणजे दुसऱ्या साईडला पण चांगले तळून घेणार आहे मी लाल होऊस तर. तर आता पकोडे तळून झालेत. तर आता मी काढून घेते प्लेटात. आणि मस्त असे पकोडे झालेत. तर मोठं फुल होतं ना म्हणून मस्त असा मोठा पकोडा झालाय. तर ना मी प्लेटात काढून घेते. तर झालेत आता सगळे पकोडे तळून मस्त असे. तर पकोडे ना तयार आहेत. तर हे बघा किती मस्त झालेत आणि किती मस्त पण दिसतायत. तर अशा प्रकारे डांगराच्या फुलाचे पकोडे तयार आहेत खाण्यासाठी. तर आज मी बनवले डांगराच्या फुलाचे पकोडे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.